पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नगरमधील सभेवेळी खासदार दिलीप गांधी यांना भाषणापासून रोखण्यात आल्याचा प्रकार घडल्यानंतर डॉ.सुजय विखे यांनी थेट गांधी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची क्षमा मागितली. विखेंच्या भेटीनंतर खासदार गांधी यांनीही या विषयावर पडदा टाकल्याचं स्पष्ट केलं. भाजपाच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शुक्रवारी नगरमध्ये जाहीर सभा झाली. या सभेत पंतप्रधान येण्यापूर्वी खासदार दिलीप गांधी यांचं भाषण चालू असताना त्यांना जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड यांनी भाषण आटोपते घेण्याबाबत चिठ्ठी दिली. या प्रकारामुळे खासदार गांधी भर व्यासपीठावरच संतप्त झाले. मला 2 मिनिटं तरी विकास कामांबाबत बोलू द्या असं सांगत खासदार गांधी व्यासपीठावरच आपली नाराजी व्यक्त केली. या प्रकाराची संपूर्ण राज्यात चर्चा सुरू झाल्यानं सभा आटोपताच भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी थेट गांधी यांचे निवासस्थान गाठून झाल्या प्रकाराबाबत सर्वांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त केली.
या सगळ्या गोष्टी थोड्याशा हे होत होत्या, तर थोडंसं मिसकम्युनिकेशन झालं, पण मला वाटतं की फार छोट्या गोष्टी असतात ज्या एक नेते या नात्याने, मला तरी उमेदवार या नात्याने त्यांनी मला एवढं समर्थन दिलं, एवढं मला पाठिंबा दिला, तर मला माझं काम आहे त्यांचं त्या ठिकाणी जर काही त्यामध्ये त्यांना जे वाईट वाटलं असेल तर त्याला त्यांच्या आशीर्वाद द्यायला पुन्हा आलो.
सुजय विखे यांनी खासदार गांधी यांच्याशी चर्चा करून झालं गेलं विसरण्याची विनंती केली. विखे यांच्या भेटीनंतर खासदार गांधी यांनीही मोठ्या मनानं विखेंची विनंती मान्य केली आणि झाल्या प्रकारावर पडदा पडल्याचं जाहीर केलं.
जे घडलं ते चुकीचं घडलं, ते घडायला नको होतं. एक असं की मी जे काही बोलत होतो किंवा माझा काही भाषणाचा जो मुद्दा होता तो मी हा विकासाचा अजेंडा आहे आणि लोक जे टीका टिप्पणी आमच्या भारतीय जनता पार्टीवर करताहेत, पंतप्रधानावर करतायत, मुख्यमंत्र्यावर करतायत आणि ह्याचं कुठंतरी निरसन झालं पाहिजे. म्हणून मी एकंदरीतच आपल्या जिल्ह्यामध्ये या 5 वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून किती पैसे आले हा आकडा जर ऐकला असता ना तर लोक हैराण झाले असते. म्हणजे घरकुलाच्या पासून, शौचालयापासून, शेतकऱ्याच्या कर्जमाफीपासून अशा सगळ्या बारकाई लहान लहान गोष्टीचा जर आपण विचार केला असता तर, आणि सगळे रस्ते नॅशनल हायवे 18,500 कोटी रुपयांचे, 13,500 कोटी रुपयांचे रेल्वेची कामं.
खासदार गांधी यांनी या विषयावर पडदा पडल्याचं जाहीर केलं असलं तरी झाल्या प्रकारानं गांधी समर्थक दुखावले गेल्याचं चित्र आहे. शुक्रवारी दिवसभर सोशल मीडियावर गांधी समर्थक पोस्ट टाकून या विषयावर नाराजी व्यक्त करीत होते. Mahanagar news bureau, Ahmednagar.